महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीबरोबरच पुढील वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या चर्चांची तयारी जोमानं सुरू झाली आहे. जागा वाटपाच्या चर्चा, नेत्यांच्या गाठीभेटी आणि आढावा बैठकींचा सपाटा सुरू झालाय. अशातच गुरुवारी अठ्ठावीस डिसेंबर रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची एकनाथ शिंदेंच्या घरी भेट झाली. या भेटीनंतर शिंदे गटाकडून आता एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि राज ठाकरे आगामी काळात एकत्र येऊ शकतात असं सूचक विधान केलंय. असं झालं तर महाराष्ट्राच्या राजकारणामधील आणखीन एक भूकंप ठरेल असं म्हणलं जात आहे. लोकसभा निवडणुकीआधी जागा वाटपावरून महायुतीत संघर्ष होण्याची शक्यता आहे. याचं कारण ठाकरे गटाने आपण तेवीस जागा लढवणार असल्याचं स्पष्ट केलंय. दरम्यान खासदार संजय राऊत यांनी राज्यातील काँग्रेस नेत्यांना टोला लगावलाय. काँग्रेसच्या राष्ट्रीय नेत्यांशी आमची चर्चा सुरू आहे. राहुल गांधी, सोनिया गांधी, वेणुगोपाल, खरगे यांच्याशी आमच्या पक्षाची, उद्धव ठाकरेंची चांगल्या प्रकारे संवाद सुरू आहे. आम्ही किती जागा लढवणार ही चर्चा दिल्लीत होईल. येथील गल्लीतील लोक बोलल्यास कोण ऐकणार? आम्ही तेवीस जागा लढत आले असून ती कायम ठेवू असंच म्हणालो आहोत, असं संजय राऊत म्हणालेत. काँग्रेसने महाराष्ट्रात एकही जागा जिंकली नसून त्यांना शून्यापासून सुरुवात करायची आहे असंही ते म्हणाले. लांडगा आला रे आला म्हणणाऱ्या व्यक्तीचा आणि महाविकास आघाडीचा डीएनए समान असावा, कारण दर महिन्याला ते सरकार पाडणार असं म्हणतात, पण अजून काही पडलं नाही. आता दहा जानेवारी म्हणत आहेत, पण दहा जानेवारी नंतर हे सरकार पडणार नाही. मात्र विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी असं पडलं की पुन्हा उभं राहण्याच्या पात्रतेचं राहणार नाही, अशी जोरदार टीका सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केली आहे. राज्याचे सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार हे sangli येथे आले असता त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना जानेवारीत सरकार पडणार या विधानावरून महाविकास आघाडीवर जोरदार टीका केली आहे. पुणे जिल्ह्यातील सर्व लोकसभा जागांवर अजित पवार यांनी लक्ष केंद्रित केलंय. त्यात बारामती आणि शिरूर लोकसभा मतदारसंघात शरद पवार गटातील उमेदवाराचा पराभव करण्यासाठी अजित पवार यांनी कंबर कसली आहे. त्यामुळं सुप्रिया सुळे यांनी पुढील दहा महिने बारामतीत थांबण्याचा निर्णय घेतलाय. त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना आता मतदान होईपर्यंत माझी गाडी मुंबईला जाणार नाही. माझ्या कुटुंबियांना मी म्हणलंय की तुम्हाला आई किंवा बायको पाहायची असेल तुम्ही बारामतीत या, असं सुळे यांनी सांगितलंय. राज्यात एक नोव्हेंबरपासून ऊसाचा गळीत हंगाम सुरू झालाय, परंतु अनेक जिल्ह्यात ऊस दरावरून संघर्ष निर्माण झाल्यानं नोव्हेंबर महिन्यात हंगाम अगदी संथ गतीनं चालला. दरम्यान ऊस दराचा तोडगा निघाल्यानंतर राज्यात पूर्ण क्षमतेनं कारखाने सुरू झाल्यानं मोठ्या प्रमाणात गाळप होतंय. काल गुरुवारपर्यंत राज्यात एकूण तीनशे चाळीस पूर्णांक त्रेचाळीस लाख मेट्रिक टन ऊसाचं गाळप पूर्ण झालंय. यामध्ये महाराष्ट्रात सत्याहत्तर पूर्णांक एकवीस लाख मेट्रिक टन ऊसाचं गाळप पुणे विभागात झालंय. तर आतापर्यंतच्या एकूण ऊस गाळपातून दोनशे त्र्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी लाख क्विंटल साखरेचं उत्पादन झालंय. मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदा शहात्तर पूर्णांक अठ्ठ्याहत्तर लाख टन ऊसाचं गाळप कमी झालंय. गेल्या वर्षी याच तारखेपर्यंत एकूण चारशे सतरा पॉईंट एकवीस लाख मेट्रिक टन ऊसाचं गाळप पूर्ण झालं होतं.